मंत्री हसन मुश्रीफ यांच्या माध्यमातून आणि प्रयत्नातून बांधकाम कामगारांना कागल विधानसभेत विविध ठिकाणी मोफत भांडी संचाचे वाटप सुरू आहे. काही दिवसापूर्वी गडहिंग्लज शहरात भव्य असा भांडी वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. त्यात जवळपास 500हून अधिक नागरिकांना मोफत भांडी संचाचे वाटप मंत्री मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आले. आज गडहिंग्लज शहरात पुन्हा एकदा 300हून अधिक नागरिकांना मोफत भांडी संचाचे वाटप राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालय येथे केले. मोठ्या संख्येने लाभार्थी उपस्थित होते. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे काही प्रमुख मंडळींशी Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी संवाद साधला व अधिक माहिती जाणून घेतली.
मंत्री हसन मुश्रीफ यांच्या माध्यमातून व यांच्या प्रयत्नातून गडहिंग्लज शहरात मागील 10 दिवसापूर्वी जवळपास 500 बांधकाम कामगारांना मोफत भांडी संचाचे वाटप करण्यात आले होते. आज राष्ट्रवादी गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयाच्या येथे जवळपास 310 लाभार्थ्यांना मोफत भांडी संचाचे वाटप करण्यात आलेले आहे. ह्याच पार्श्वभूमीवर येथे भव्य असा कार्यक्रम घेण्यात आला होता. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी उपनगराध्यक्ष किरण अण्णा कदम आहेत. अण्णा नमस्ते, काय सांगाल आजच्या आयोजनाबाबत?
खऱ्या अर्थानं मुश्रीफ साहेब बांधकाम खात्याचे मंत्री झाल्याच्या नंतर, त्यांच्याकडे खातं आल्याच्या नंतर की महाराष्ट्र शासनाचा हा उपक्रम त्यांनी राबवला आणि गडहिंग्लज शहरामध्ये आमचे सर्व कार्यकर्ते, आमचे सन्माननीय ज्येष्ठ हरुण सय्यद, गुंडू पाटील, महेश सलवादे, अमर मांगले, उदय परीट, रश्मीराज देसाई, चिंतामणी वाली, सगळ्याच कार्यकर्त्यांनी आणि महिला कार्यकर्त्यांनी गडहिंग्लज शहरामध्ये 6000 लाभधारकाची नोंद करून त्यांना मध्यान्हचं भोजन आणि त्यांना गेल्या वर्षी ज्या सुरक्षेचं किट दिलं, यावर्षी त्यांना संसार उपयोगी भांडी देण्याचं काम महाराष्ट्र शासनाचा उपक्रम या ठिकाणी राबवला. समोरच्या बाजूला तुम्ही गर्दी बघितला असाल तर आज जवळजवळ 1000 लोकांना आजपर्यंत या संसार उपयोगी भांड्याचं त्यांना वितरण केलं आहे. आणि खऱ्या अर्थानं येत्या भविष्यकाळामध्ये लवकरात लवकर राहिलेल्या उर्वरित 5000 लोकांना त्यांच्यापर्यंत हा लाभ पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. आणि खऱ्या अर्थानं मी मगाशी म्हटलं, हे आमची जी राष्ट्रवादी काँग्रेसची जी फळी, मुश्रीफ साहेबांची फळी आहे, यांनी अतिशय चांगलं काम केलं आहे. त्यामुळे त्यांचं मी मनापासून एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून आभार मानतो.
आज इमारत बांधकाम कामगारांना संसार उपयोगी भांडी माननीय नामदार हसन मुश्रीफ यांच्या प्रयत्नातून व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आज 350 महिलांना देण्यात आली. यापूर्वी 582 महिलांना हे कामगारांना अशा प्रकारचा संच देण्यात आलेला आहे. उर्वरित 5000 कामगारांना त्यांची नोंदणी करून घेऊन त्यांना पुन्हा भांडी देण्याचा एक मोठा कार्यक्रम या गडहिंग्लज शहरामध्ये आपण पार पाडणार आहोत. इथून पुढच्या काळामध्ये शासकीय योजना जे काय असतील ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आणि नामदार मुश्रीफ साहेबांच्या प्रयत्नातून नेतृत्वाखाली आम्ही सर्व जी योजना आहे त्या घराच्या झोपडपट्टीपर्यंत पोहोचवण्याचं काम करू.
राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री, कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, आमचं दैवत आदरणीय मुश्रीफ साहेब यांचं खरोखर राष्ट्रवादी काँग्रेस गडहिंग्लज शहरच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. खरोखर ज्या वेळेला बांधकाम खातं माननीय मुश्रीफ साहेबांच्याकडं आलं, खरोखर एक दीन दुबल्या गरीब वंचित लोकांना आदरणीय मुश्रीफ साहेबांनी याचा खऱ्या अर्थाने लाभ देण्याचा प्रयत्न आदरणीय मुश्रीफ साहेबांनी केला. खरोखर गडहिंग्लज मला सांगायचा अभिमान वाटतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी मला वाटतं किरणांना या 10 वर्षामध्ये जेवढी कामं गडहिंग्लज शहरामध्ये सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत लाभ असतील, विकास काम असतील, जेवढी या 10 वर्षामध्ये कामं झाली नसतील तेवढ्या या 2 वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून गडहिंग्लज शहरामध्ये कामं झाली. त्याबद्दल मला गडहिंग्लज शहरातील सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करायचं आहे, आभार व्यक्त करायचा आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये जवळजवळ जे उर्वरित बांधकाम कामगार असतील त्यांना आचारसंहिता झाल्यानंतर, लोकसभा निवडणुका झाल्यानंतर त्याचा लाभ देण्यात येईल. खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत ही योजना आम्ही शेवटच्या तळागाळापर्यंत, शेवटचा बांधकाम कामगारापर्यंत ही योजना पोहोचवण्याचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून काम करू.